हॅलो मित्रांनो, आज जरा पावसाने उघाड दिलेली आहे, त्याच्यामुळं म्हणलं जरा जाऊन व्हिडिओ करावं आणि जरा वातावरण, लोकेशन पण बघावं म्हणलं कसं आहे काय नाही ते. तर तुम्ही बघू शकता वातावरण आजचं कसं आहे काय नाही ते. तर वातावरण मस्त आहे आणि व्हिडिओ करण्यासारखं लोकेशन पण आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आमच्या गावामध्ये एक नदी आहे, मस्तपैकी अशी मोठी नदी आहे. त्या नदीला पाणी आलेलं आहे भरपूर. चला तुम्हाला दाखवतो पाणी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, नदीला पाणी आलेलं आहे आणि लोक असे मस्तपैकी मासे पकडत आहेत. आणि वातावरण पण असं मस्त आहे. कसं वाटतं तुम्हाला वातावरण काय नाही सांगा तुम्ही. जाऊ का खाली? मी खाली जाऊन बघतो मी खाली. आपण पडायचं खाली. मी मला इथं पोहायला येत नाही काय नाही, तरी मी जाऊ का? मला भीती वाटते, मला पोहायला येत नाही. मला मला पोहायला खाली पडायचं बिडायचं मी येतो वरी. तर आपण तिकडून जाऊ खाली, या इकडे पाठीमागे. तर तुम्ही बघा मित्रांनो, हे बघा पाणी किती आहे बघा, हे भरपूर असं पाणी आलेलं आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. असं वाटतं की आज पण धोधार पाऊस होणार आहे. हे बघा इकडं मासे पकडलेत, आपण बघूयात मासे किती पकडलेत काय नाही ते, आणि तुम्हाला पण दाखवतो. या चला, इथून रस्ता नाही, पलीकडनं जावं लागेल. हो, किती सापडले मासे? हो बापरे, अरे बापरे, मोठे मोठे मासे आहेत की राव. हा
ए चल लवकर.
एवढे सापडलेत?
नाही अजून काय पाहायला लागलं.
कोणता आहे? होय, कटला आहे का? कुठं रे? अरे बापरे, एवढे मोठे मोठे मासे.
मोबाईल कुठं तिकडं आहे? जर्किंग ती
जर्किंग बी आणले
जरा. तर त्या भैयांना दाखवल्यात आपल्याला मासे, नको म्हणले त्यांनी, कारण पॅक केले होते, त्याच्यामध्ये दाखवले नाहीत.